नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी विषय इतिहास यामध्ये प्रकरण क्रमांक 7 स्वराज्याचा कारभार या घटकातील काही उपघटक आपण अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कशा प्रकारे केली किंवा स्वराज्य कशा प्रकारे निर्माण केलं हे आपण पाहिलेलं आहे. मग विजापूरची आदिलशाही आहे, त्यानंतर मुघल बादशाह आहे, या दोन्ही बादशहांशी संघर्ष करून त्याचबरोबर जंजिऱ्याच्या सिद्ध्या आहे, पोर्तुगीज आहे, अशा विविध सत्तांशी संघर्ष करून आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि 1674मध्ये त्यांनी स्वतःला राज्याभिषेक देखील करून घेतला, हे देखील आपण पाहिलेलं आहे. आणि आता यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही स्वराज्य आहे हे स्वराज्य महाराष्ट्रातील काही भाग, त्याचबरोबर कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे, तामिळनाडू आहे, अशाही भागामध्ये हे स्वराज्य पसरलेलं होतं. मग महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये नाशिक आहे, पुणे आहे, रायगड आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, अशा विविध जिल्ह्यांच्यामध्ये त्याचबरोबर कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यातील काही प्रदेशामध्ये स्वराज्य हे पसरलेलं होतं. आणि मग या स्वराज्याचा कारभार करण्यासाठी एक अतिशय चांगल्या प्रकारची योजना असणं आवश्यक होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही स्वराज्य उभारलं हे रयतेचं राज्य होतं, रयतेचं स्वराज्य होतं. आणि मग या उभारलेल्या स्वराज्यामध्ये रयतेचं हित होणं, रयतेचं कल्याण होणं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मुख्य उद्देश होता. आणि मग सर्वसामान्यांना न्याय मिळावा, रयतेचं हित व्हावं यासाठी राज्याभिषेकाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना ही केलेली होती. आणि आता हे अष्टप्रधान मंडळ म्हणजे नेमकं काय आहे, तर त्यांनी आपल्या स्वराज्याचे 8 खात्यामध्ये विभागणी केलेली होती आणि प्रत्येक खात्याला एक त्या ठिकाणी अधिकारी किंवा एक प्रमुख हा असायचा किंवा एक प्रधान असायचा आणि या 8 खात्यांचे प्रमुख किंवा प्रधान मिळून त्यालाच अष्टप्रधान असं म्हटलेलं आहे. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ होतं. मग या अष्टप्रधान मंडळाची नेमणूक करताना छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्यातील गुण असेल, त्यांच्यातली वैशिष्ट्ये असेल याचा अतिशय बारकाईनं विचार करायचे किंवा अष्टप्रधान मंडळ हे वंश परंपरागत चालत देखील नसायचं, तर त्या व्यक्तीमध्ये जे काही गुण आहेत, अनुभव आहे किंवा रयतेची काळजी या गोष्टींचा छत्रपती शिवाजी महाराज विचार करत होते. कोणत्याही प्रकारचा वशिला असेल किंवा नात्यातील व्यक्ती ते अष्टप्रधान म्हणून नेमत नसायचे आणि प्रत्येक खात्याचा प्रमुख त्या त्या खात्याचा अतिशय चांगल्या प्रकारे कारभार करायचा आणि त्या खात्यासंबंधी सर्व जबाबदारी तो चांगल्या प्रकारे पार पाडत असायचा. आणि मग या अष्टप्रधान मंडळाची नेमणूक करणे, त्यांना पदावरून दूर करणे, त्यांना सूचना देणे किंवा बडतर्फ करणे हे सर्व अधिकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे होते. आणि अष्टप्रधान मंडळ यांना छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी वर्षाला चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी वेतन, आणि हे वेतन रोख स्वरूपामध्ये वेतन असायचं. आपल्याला माहिती आहे की या मध्ययुगाच्या काळामध्ये सरदार असतील किंवा सेनापती आहे किंवा अष्टप्रधान यांना त्या ठिकाणी जमिनी किंवा वतन जहागिरी देण्याची पद्धत होती. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या या अष्टप्रधान मंडळाला त्या ठिकाणी वार्षिक ते रोख स्वरूपाचं भरघोस वेतन द्यायचे. त्यांनी वतन आहे, जहागिरी आहे किंवा जमीन देण्याची पद्धत ही बंद केलेली होती. आणि प्रत्येक खात्याचा प्रमुख हा वैयक्तिकपणे त्या खात्यासाठी जबाबदार असायचा आणि त्यांना त्या ठिकाणी नियंत्रण करणं, त्यांच्यावर वर्चस्व हे छत्रपती शिवाजी महाराज यांचं असायचं. तर आता आपण पाहणार आहोत की अष्टप्रधान मंडळामध्ये नेमके कोणती खाती होती, त्या खात्यांचे प्रमुख कोण होते आणि त्यांची नेमकी कामं काय होती. तर या अष्टप्रधान मंडळातील पहिलं खातं आहे किंवा पहिलं पद आहे ते म्हणजे प्रधान आहे. तर प्रधान हे अष्टप्रधान मंडळातील सर्वात महत्त्वाचं असं पद आहे किंवा महत्त्वाचं खातं आहे. तर प्रधान म्हणजेच पंतप्रधान आहे किंवा पेशवा आहे. तर आता आपण पंतप्रधान असा शब्द वापरतो. पंतप्रधान हे किती महत्त्वाचे असतात हे आपल्याला माहिती आहे, किंवा त्या काळात त्यांना पेशवा असं देखील म्हणत असायचे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर जो काही राज्याचा जबाबदार व्यक्ती म्हणून हा पंतप्रधान असायचा किंवा पेशवा हा असायचा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे काही महत्त्वाचं पद आहे ते म्हणजे हे पंतप्रधान किंवा पेशवा हे पद आहे. आणि छत्रपतींच्या गैरहजेरीमध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी युद्ध किंवा लढायांच्या मध्ये असायचे, कामगिरीवर असायचे, त्यावेळेस राज्याचा आणि राज्याचा प्रमुख म्हणून पेशवे हे काम पाहत असायचे आणि सर्व महत्त्वाचे अधिकार छत्रपतींच्या नंतर हे पेशव्यांना होते. यावरून आपल्याला प्रधान यांचं पद हे लक्षामध्ये येतं. तर त्या ठिकाणी राज्याभिषेकाच्या वेळी काही अष्टप्रधान मंडळ नेमलं तर त्यामध्ये प्रधान म्हणून मोरो त्रिंबक पिंगळे यांची पंतप्रधान किंवा पेशवा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांनी नेमणूक केलेली आहे. आणि मग पेशवा हा राज्याचा प्रमुख असायचा आणि छत्रपतींच्या नंतरचे सर्व अधिकार तो घेत असायचा, तो राज्याचा त्या ठिकाणी प्रतिनिधी असायचा. आणि मग राज्यकारभार चालवणे हे एक अतिशय महत्त्वाचं काम हे पेशव्याचं होतं.
त्याचबरोबर जे काही नवनवीन जिंकून घेतलेले प्रदेश आहेत त्या प्रदेशांची चांगल्या प्रकारची व्यवस्था लावणे हे देखील पेशव्यांचं काम असायचं. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे हे पेशवे पद आहे. यावरून आपल्याला या पदाची किंवा या अष्टप्रधान मंडळातील एका प्रधानाची आपल्याला त्या ठिकाणी महत्त्व समजतं. आणि या पेशव्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल छत्रपती शिवाजी महाराज वार्षिक 15,000 होन इतके होन त्यांना हे वेतन म्हणून दिलं जात असायचं. तर 15,000 होन वार्षिक उत्पन्न या प्रधानांना दिलं जात असायचं. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या अष्टप्रधान मंडळातील दुसरं जे काही पद आहे किंवा दुसरं खातं तर ते आहे अमात्य. आणि रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे अमात्य होते किंवा मुजुमदार देखील त्यांना म्हटलं जात असायचं. तर या अमात्यांचं काम काय होतं तर राज्याचा जमा खर्च पाहणे. म्हणजे त्या ठिकाणी स्वराज्यामध्ये किंवा राज्यामध्ये जे काही वेगवेगळे महाल आहेत, जी काही वेगवेगळी खाती आहे, या सर्व खात्यांचा जो काही जमा खर्च आहे, महालांचा जमा खर्च आहे, तो जमा खर्च आल्यानंतर त्या जमा खर्चाची तपासणी करणे, त्यांचा हिशोब करणे, ते व्यवस्थित आहेत की नाही याची पाहणी करणे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे ते सादर करणे म्हणजे राज्याचा जमा खर्च पाहण्याचं काम अमात्यांचं असायचं. आणि रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे अमात्य होते आणि पेशव्यांच्या नंतर असणारे हे महत्त्वाचं असं एक खातं होतं. आणि या अमात्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल वार्षिक 12,000 होन इतकं रोख उत्पन्न हे मिळत असायचं. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरं खातं ते म्हणजे सचिव किंवा त्याला आपण सुरणीस असा सुद्धा एक इतिहासामध्ये शब्द आहे किंवा आताच्या भाषेमध्ये आपण सेक्रेटरी असं म्हणतो किंवा सचिव. आणि हे सचिव पद हे 3 नंबरचं पद होतं. आणि अण्णाजी दत्तो हे त्या ठिकाणी स्वराज्याचे किंवा अष्टप्रधान मंडळामधले तिसऱ्या खात्याचे प्रमुख होते. अण्णाजी दत्तो हे सुरनीस होते, सचिव होते. आणि या सुरनीस किंवा सचिव यांचं काय काम होतं तर सरकारी आज्ञापत्र तयार करणे. मग छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या जे काही सुभेदार आहेत, सरदार आहे, यांना जे काही पत्रव्यवहार करत होते तर ते पत्रव्यवहारांच्यावर लक्ष ठेवणे हे महत्त्वाचं काम, सरकारी आज्ञापत्र तयार करणे हे सचिवांचं होतं. शिवाय राज्याचं जो काही त्या ठिकाणी दप्तर आहे, कागदपत्र आहे, हे सांभाळण्याचं काम देखील सचिवांचं किंवा सुरनीस यांचंच असतं. तर अशा प्रकारे सुरनीस किंवा सचिव यांना त्यांच्या कामगिरीबद्दल छत्रपती शिवाजी महाराज वार्षिक 10,000 होन इतकं रोख वेतन हे देत असायचे. तर अशा प्रकारे हे अण्णाजी दत्तो हे त्या ठिकाणी स्वराज्याचे अष्टप्रधान मंडळातले सचिव होते. त्यानंतर पुढचं त्या ठिकाणी अष्टप्रधानमधलं खातं आहे ते म्हणजे मंत्री. आणि त्या काळामध्ये दत्ताजी त्र्यंबक वाकणीस हे मंत्री होते. पत्रव्यवहार सांभाळणे, त्याचबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांचे जे काही पत्रव्यवहार आहे त्यांना पत्रव्यवहारामध्ये लक्ष घालणे अशा प्रकारचं काम हे मंत्री करत असायचे. किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या खाजगीतील जे काही पत्रव्यवहार आहेत किंवा आमंत्रण देणे असतील किंवा राजांची रोजनिशी लिहिणे अशा प्रकारची कामं ही मंत्री करत असायचे. मंत्री हे त्या ठिकाणी पद होतं आणि या मंत्री या जे काही व्यक्ती आहे, अधिकारी आहे, त्यांच्या कामगिरीबद्दल वार्षिक 10,000 होऊन इतकं रोख उत्पन्न त्यांना दिलं जात असायचं. त्यानंतर अष्टप्रधान मंडळातलं आणि स्वराज्याचं पुढचं एक महत्त्वाचं पद आहे ते म्हणजे सेनापती. आणि हंबीरराव मोहिते हे स्वराज्याचे सेनापती होते आणि जेव्हा राज्याभिषेक झाला त्या राज्याभिषेकाच्या प्रसंगी त्यांना त्या ठिकाणी सेनापती पद म्हणून दिलेलं होतं. आणि आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्कराचे घोडदळ आणि पायदळ असे दोन विभाग होते आणि घोडदळाचा देखील त्या ठिकाणी प्रमुख असतो, पायदळाचाही प्रमुख असतो आणि या दोन्ही दलांचे प्रमुख म्हणून त्यांना त्या ठिकाणी सरसेनापती, सरनोबत असं म्हटलेलं आहे. आणि हंबीरराव मोहिते हे सेनापती होते. आणि सेनापतींची काम काय असतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्याचं संरक्षण करणे, नवनवीन प्रदेश त्या ठिकाणी जिंकून घेणे, सैन्याची व्यवस्था करणे हे सेनापती यांचं अतिशय महत्त्वाचं काम असतं. आणि सेनापती पद हे अतिशय महत्त्वाचं होतं आणि त्यांच्या कामगिरीबद्दल त्या ठिकाणी 10,000 वार्षिक होऊन इतकं रोख उत्पन्न सेनापती यांना दिलं जात असायचं. त्यानंतर या अष्टप्रधान मंडळातील पुढचं जे काही पद आहे ते म्हणजे सुमंत. रामचंद्र त्रिंबक डबीरे सुमंत होते. आणि परराज्य संबंध म्हणजे जे काही स्वराज्याचे परराज्याचे जे काही संबंध आहे, मग आदिलशाही असेल, मुघल बादशाह आहे, पोर्तुगीज आहे, जंजिऱ्याच्या सिद्धी आहे, डच, इंग्रज, फ्रेंच यांच्याशी संबंध ठेवणे हे काम हे त्या ठिकाणी सुमंत यांचं होतं आणि 10,000 वार्षिक होऊन त्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल दिला जात असायचा. त्यानंतर अष्टप्रधान मंडळातलं पुढचं त्या ठिकाणी खातं आहे ते म्हणजे न्यायदानाचं आणि न्यायाधीश. तर निराजी रावजी हे न्यायाधीश होते आणि न्यायाधीश म्हणले की न्यायनिवाडा करणे, तंटा बखेडे सोडवणे, दिवाणी असतील, फौजदारी असतील अशा प्रकारची कामं करणे हे न्यायाधीशांचं काम होतं. आणि निराजी रावजी हे न्यायाधीश होते आणि त्यांना देखील 10,000 वार्षिक होऊन उत्पन्न हे दिलं जायचं. त्यानंतर पुढचं जे काही खातं आहे ते म्हणजे पंडितराव आणि मोरेश्वर पंडितराव हे पंडितराव होते. आणि धार्मिक व्यवहार सांभाळणं असेल, त्यानंतर जे काही पौराहित्य आहे, ब्राह्मण आहे यांचा चांगल्या प्रकारे सन्मान राखणे, होम हवन विधी स्वराज्याची पार पाडणे, तर हे पंडितराव यांचं काम असायचं. तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी अष्टप्रधान मंडळाची नेमणूक केली होती. प्रत्येक खात्याचा एक प्रमुख होता आणि या सर्वांनाच मिळून त्या ठिकाणी अष्टप्रधान मंडळ असं म्हटलेलं असायचं.